आता काय देव अं, सगळ्या उमेदवारांनी पुन्हा एकदा देव पाण्यात ठेवायचे आणि निकालाची प्रतीक्षा करायची आणि त्यामध्ये प्रसार माध्यमांच्या माध्यमातून मीडिया असेल किंवा अ, वर्तमानपत्र असतील, न्यूज चॅनल असतील, या माध्यमातून जो काही ई व्ही एमचा घोटाळा सातत्यानं चर्चेला येतो, मग यामध्ये असा प्रकार पुन्हा होतो की काय अशी शंका निर्माण होते.
देव पाण्यात ठेवायचं.
आणि मग आज त्या अठरा दिवस ज्या ठिकाणी या मशीन्स ठेवलेल्या आहेत त्या ठिकाणी प्रत्येक उमेदवाराला पहारा देण्याचं काम करावं लागणार आहे. अशा पद्धतीनं सर्वच उमेदवारांची धाकधूक वाटणार आहे. आणि एक प्रकारे निवडणूक आयोगाने हे जे काही चालवलंय की कोणतीच प्रक्रिया सुरळीतपणे पार पडत नाही, हे जनतेच्या दृष्टीने आणि लोकशाहीच्या दृष्टीने फार धोकादायक आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
प्रश्नच नाही, टेन्शन वाढतं. म्हणजे अक्षरशः आमच्या इथली परिस्थिती अशी आहे की जर आज मतदान झालंय आणि एकवीस दिवस कार्यकर्त्यांना त्या ज्या ठिकाणी स्ट्रॉंग रूम केलेली आहे त्या ठिकाणी पहारा ठेवावा लागणार आहे आणि उमेदवारांचं तर बीपी हायच होणार आहे.
बरोबर.
उद्या वीस पंचवीस दिवस अठरा दिवसामध्ये तर अवघडच परिस्थिती होणार आहे.
पण हे सारखं पुढं वाढणं, स्थगित होणं, काय नेमकं निवडणूक आयोगात?
नाही, आता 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 पहा, निवडणूक आयोगाने आम्हाला गाईडलाईन्स दिल्या होत्या की बुवा तुमचा प्रचार तीस तारखेला संपणार.
हा.
परत अचानक निवडणूक आयोगाने सांगितलं नाही एक तारखेला. म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये चोवीस तास आधी आपली आचारसंहिता लागायची. हा पहिल्यांदा असा आमचा प्रकार झालेला आहे की आदल्या दिवसापर्यंत तुम्हाला मुभा दिली प्रचाराची, आज परत ते एकवीस तारखेला तुमची मतमोजणी होती. म्हणजे अक्षरशः लोकशाही राहिली का नाही या याबद्दल शंका वाटायला लागली.